अतिशय दुर्दैवी अशी बातमी, पारधी समाजाच्या महिलेचा मृतदेह कर्जत तहसील कार्यालयात आणण्यात आलेला आहे. मृतदेह पुरण्यास पाटेवाडीच्या बाळू किरदार यांनी या ठिकाणी विरोध केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध म्हणून पारधी समाजानं या ठिकाणी थेट मृतदेह कर्जतच्या तहसील कार्यालयासमोर आणलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आणि आपल्यासोबत विश्लेषणात्मक चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट अरुण जाधव वंचित बहुजन आघाडीचे जोडलेले आहेत. अरुणजी, खरं तर काळीमा फासणारी अशी ही घटना, माणुसकीचा प्रत्यय या ठिकाणी कुठेही येताना दिसत नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली, पण मला वाटत नाही की या ठिकाणी भटक्या विमुक्तांना अजून देखील स्वातंत्र्य कुठेतरी मिळालेलं आहे. आपल्या भावना.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या समाजाने, आदिवासी बांधवांनी या देशातील इंग्रजांना हुसकून लावण्यासाठी, हाकलून लावण्यासाठी जीवाचं रान केलं, शेवटच्या क्षणा श्वासापर्यंत त्यांनी लढा दिला, शेवटी त्यांच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला, परंतु त्यांनी माघार घेतली नाही. आज तो समाज ह्या देशामध्ये त्यांना पुरण्यासाठी जागा नाही आणि जाळण्यासाठी जागा नाही, याचं खरं वास्तव या ठिकाणी आज पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पाहायला भेट. सरकारी जमीन होती, सरकारी जमीन ज्या लोकांनी विरोध केलेला आहे त्या लोकांच्या घरापासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे.
हम्म.
हे पारधी आहेत आणि पारधी आणि त्यांना आमच्या जवळ पुरणं हे आमच्या दृष्टीने चांगले नाही, म्हणून त्या ठिकाणी त्या आदिवासी बांधवांच्या प्रेताला त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला आणि दोन दिवसापासून त्यांचा असणारा हा मृतदेह त्या ठिकाणी घरी होता, म्हणून सरकारने निर्णय घेतला पाहिजे यासाठी आम्ही त्या ठिकाणी तो मृतदेह कर्जत तालुका तहसील कार्यालयाच्या पुढे घेऊन गेले आणि त्या ठिकाणी न्याय निवाडा सरकारने करावा असा आम्ही आग्रह केला.
हम्म.
इतकी वाईट अवस्था
अरुणजी, तुम्हाला एक महत्व महत्वाचा प्रश्न विचारायचा. या संदर्भात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्याकडे कल्पना गेलेली आहे का किंवा रोहितजींपर्यंत हा प्रश्न पोहोचलेला आहे का आणि त्यांनी काय या ठिकाणी आश्वासन वगैरे दिलेलं आहे का?
नाही. धक्कादायक गोष्ट एक आहे की आमच्या तालुक्यामध्ये जामखेड कर्जत मतदारसंघामध्ये या तालुक्याचे सुपुत्र माननीय राम शिंदे साहेब हे विधान परिषदेचे सभापती आहेत.
हं.
दुसरे या ठिकाणी रोहित दादा पवार हे आदरणीय शरद पवार साहेब यांचे नातू आहेत, ते दुसऱ्यांदा आमदार या मतदारसंघामध्ये झालेले आहेत.
जी.
त्या गावामध्ये ही घटना घडली, त्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर भाजपा या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी त्या गावात राहतात.
हं.
ही सगळी घटना समजल्यानंतर या ठिकाणी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी त्यांना सांगणं गरजेचं होतं, परंतु हा आदिवासी समाज आहे आणि यांचा फक्त मतासाठी वापर केला जातो, त्यांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी कुठल्याही पद्धतीची भूमिका घेतली जात नाहीये.
हं.
खरं जर यांना तळतळ असेल आणि यांना जर या गोष्टीचं दुःख असेल तर माननीय नामदार राम शिंदे साहेब सभापती विधान परिषद जाम महाराष्ट्र व आदरणीय सुजा रोहित दादा पवार कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार हे दोघं जाहीरपणे वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी जर निषेध केला तरच यांना यांच्याबद्दल सहानुभूती आहे, अन्यथा कुठल्याही पद्धतीची सहानुभूती नाही.
हं.
खरं तर आपण बघतो या ठिकाणी आदिवासी पारधी समाज या ठिकाणी रोहित पवार असतील आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे असतील यांच्यावरती नाराज आहे. अरुणजी, आता पुढील पावले आपण काय उचलणार आहात आणि वंचित बहुजन आघाडीची पुढची दिशा कशी असेल या अंतिम संस्काराला घेऊन?
या भूमिकेमध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये आमचा जो निर्णय आहे, ज्या ज्या ठिकाणी ज्या समाजाला अंत्यविधीसाठी जागा नाहीये, जाळण्यासाठी आणि पुरण्यासाठी जागा नाही, त्या त्या ठिकाणी किमान मयत झाल्यानंतर मेल्यानंतर तरी त्यांना सुख लाभावं, कारण आयुष्यभर वेदनेमध्ये, अत्याचारामध्ये, भेदभावामध्ये अस्पृश्यतेत गेलेले, किमान माणूस मेल्यानंतर तरी त्या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि अशी विटंबना कुठल्याही गावामध्ये, खेड्यामध्ये झाली नाही पाहिजे. यासाठी एक व्यापक स्वरूपाचं सरकारच्या सोबत चर्चा करून त्या ठिकाणी आंदोलन हाती घेणार. गाव तिथं स्मशानभूमी सगळ्या समाजाला अंत्यविधीसाठी स्मशानभूमी मिळाली पाहिजे, यासाठी माझी आग्रही पुढच्या काळामध्ये मागणी असेल आणि तो लढा मी त्या ठिकाणी उभा करेन.
धन्यवाद अरुणजी, आपण या ठिकाणी आपली भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपण बघतोय पारधी समाजातील अंत्यसंस्कार पाटेवाडीमध्ये अडवण्यात आलेले आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील हे ज्वलंत उदाहरण आपण बघतोय. पारधी समाजातील अंत्यसंस्कार जातीयवादी टोळक्यांनी पाटेवाडीत अडवलेला आहे.